नाही थांब, असंच करते, असं करून.
चला आता गेली होती सियाच्या स्कूलमध्ये, म्हणजे तिला आणायच्या वेळेलाच गेली होती कारण टीचर्सना भेट. काय झालं बाबूला माझ्या? कोण म्हणजे बाळाला गो, कोण म्हणजे असा बेडरूम आता थोडंसं स्ट्रक्चर चेंज केलं. हे कपाट इकडं होतं आणि ते आता आणि बेड इकडं होता. मला कारलं एवढं जमत नाही खरं तर, पण
नाही ते तुला एक सांगायचं राहिलं की हा कारलं किती भारी केले, एकच नंबर झाले असं एक एक.
हां हां आणि किती क्लीन पान आहेत बघा.
बाप रे बाप.
हे बघा, आता मी म्हणजे मम्मीने निवडूनच तोडल्या होत्या, पण तरी पण मी एक नजर टाकते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आज मी सकाळ सकाळीच आवरले, म्हणजे अजून कामं पडलीत तरी पण मी आवरून घेतलं, कारण दोन दिवस झालं आवरलं नाही, त्यामुळे व्लॉगच झाले नाहीत आणि त्यामुळे दोन दिवस व्लॉग पडलेच नाहीत आपल्या चॅनलला. आणि मग म्हटलं आज आवरूया, म्हणजे व्लॉगची पण सुरुवात होईल आणि कामं काय अशी तशी होतच राहतात, पण आवरलं नाही ना तर काहीच म्हणजे व्लॉग होतच नाही. आणि दोन दिवस माझे तसेच गेले, तेव्हा म्हटलं आज लवकर आवरूया आणि व्लॉग स्टार्ट करूया आणि मग कामाला लागूया. तर सियाला सकाळी स्कूलला पाठवले आणि मम्मी आणि पप्पा पण गेलेत शेतात आणि आता आम्ही सगळे आहोत घरी. कारल्याची भाजी करणार आहे मी आणि एका साईडला भात लावायचा आहे. म्हणजे विहानच्या आंघोळीच्या आधी कारलं मस्त स्वच्छ धुतले, चिरलं आणि त्यानंतर त्याला पाण्यामध्ये थोडंसं वाफवलं नमक टाकून आणि आता सॉरी मीठ टाकून वाफवलं. आपल्या लोखंडी तव्यात करणार आहे. तर हे बघा, तव्यातलं मी फर्स्ट टाइम केलं, नेहमी आमची मम्मीच करते, पण आज ती लवकर शेतात गेले तर तिने माझ्याकडे दिले ड्युटी या कारल्याची. आणि मला कारलं एवढं जमत नाही करतात, पण आता मम्मीच्या स्टाईलने मी केले, तर बघूया विचारून कसं झाले, खाल्ल्यावर तुम्हाला सांगते. काय झालं बाबूला माझ्या? कोण म्हणजे बाळाला गो, कोण म्हणजे बाबूला? एक्टिंग है, एक्टिंग है, इधर दिखाओ चेहरा, एक्टिंग है. मुझे लगा सच में मेरा बाबू रो रहा है. हाँ, लगेच गाडी आणायला गेला. असं चालवायची गाडी. अरे आपली बेडशीट बघ कशी होते बाबू, विस्कटते. शिद कर रे मला मुला, शिद कर रे. हां कर, सगळे तिकडून पण कर बघ, तिथे सगळं विस्कटले. हां कर, स्ट्रेट कर. हां very good baby, very good. करा स्ट्रेट करा. किती छान गो हे माझं बाळ, छान किती आहे, व्हेरी नाईस, छान छान छान. बास बास मुला बास. गाडी गाडी खेळा तुम्ही. हां मम्मा काम करू, ठीक आहे. चला आता गेली होती सियाच्या स्कूलमध्ये, म्हणजे तिला आणायच्या वेळेलाच गेली होती कारण टीचर्सना भेटायचं होतं. मग कसं स्कूल संपल्यानंतरच भेटतो ना आपण, मग स्कूल सुटल्यानंतर भेटून पण आले आणि आता वाजले चार. हां थांब थांब थांब. मग आत्ता आलो आणि विहानला मी झोपवून गेली होती आणि तो उठून बसलाय बघा आता. हां काय बोलतो गाय?
मग आम्ही गेलो होतो स्कूलमध्ये बाळाला सोडून, <laughs> बाळाला झोपवलं आणि मग गेले. आणि येऊसपर्यंत हे उठून बसले बघा आणि मला फोन केलाय. हे ना, फोन केला होता ना रे? मला वाटलं अतुल असंच म्हणतोय काय गंमत म्हणून.
नाही, फोन केला, रडत होतं हिले.
हं.
मम्मा तोंड वाकडं करून मम्मा.
<laughs> तू तू रडत होता का मम्मा असं? पण तू घरीच होता ना, मग काय रडायचं? अजय मामा होता ना आपला. आणि मम्मा गेली होती दीदीच्या स्कूलमध्ये, टीचरने बोलवलं होतं, भेटायला गेली होती. हा, मग तू रडायचं नसते, असं विचारायचं, मम्मा कुठं गेली मामा? मग मामा म्हणतो स्कूलला. मग तू अच्छा ओके चल आपण खेळू. मग मामा तुझ्यासोबत खेळतो की नाही? रडायचं नसते हा. नेक्स्ट टाइम रडणार नाही म्हण. नो मम्मा. हा छान बाळ. आणि अतुल आणि सिया गेलेत काय तूप आणायला आणि चक्का आणायला. गाई बाबा ब्लॅक शिप बघू. अरे होय की, बाबा ब्लॅक शिप म्हणते बघ.
कुठे?
इकडे इकडे एकदम इकडे यायला लागले.
हा तिकडं.
सियाला दोन तीन दिवस झालं श्रीखंड खाऊ वाटत होतं. मग आम्हाला कसं जे मिळतं ना रेडीमेड ते नाही आवडत, चक्का आणून मम्मी आमची बनवते ना ते आवडतं. ह्याच्या मध्ये मध्ये काय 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 झालं. तुला सांगितलं मम्मीने की चक्का घेऊन ये, मग चक्का आणि तूप पण संपले, मग ते दोन्ही पण एकदम आणायला गेलेत. आणि मग संध्याकाळी चक्काचा श्रीखंड बनवणार mummy.
Baby down, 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 down.
down and round. हा round and round.
Baby down, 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 down.
पिशवी ठेव. पिशवी हे तुझे तुला एक सांगायचं राहिलं की हा कारला किती भारी केले, एकच नंबर झाले.
हां हां
असं एक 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 वडी मी असं खात होतो.
मी खाल्लो नाही.
कडू भारी, कडू लागतच नाही.
मम्मीसारखं मम्मीसारखं सेम.
हा मम्मी सारखं सेम.
हे
मी तव्यातलं पहिल्यांदा केले.
हे बघा गाईज, फाफडा आणलाय.
खाकरा खाकरा.
खात नाही का?
हे आमच्या शेतातली पालक, म्हणजे आपलं फार्म हाऊस बांधतोय ना तिथलं. आणि किती क्लीन पान आहेत बघा.
बाप रे बाप.
हे बघा, आता मी म्हणजे मम्मीने निवडूनच तोडल्या होत्या, पण तरी पण मी एक नजर टाकते. आणि आज पालकची भाजी करणार आहे. आपल्या शेतातल्या पालक शेतातल्या पालकची भाजीची चव वेगळीच असते, हो की नाही? तर इकडं माझा आता कुकर लावलाय, म्हणजे मगाशी तुम्हाला दाखवलं मी की पालक निवडत होते आपल्या घरची पालक. तर आता ती मी पालक डाळ लावले आणि कुकर झाला की मग थंड झाल्यावर फोडणी देणार. आणि आल्यापासून बघा चार वाजता आली, चार वाजता आल्यापासून आता वाजले साडेपाच, तर कंटिन्यू उभीच आहे, बसली पण नाही मी.
आता म्हटलं कुकरच लावून घेऊया, कारण परत कुकर थंड व्हायला पण वेळ लागतो आणि त्यात पालक डाळ लावायचे, पालक स्वच्छ निवडा, धुवा, चिरा, ते खूपच वेळ लागतो त्यात. मग त्यामुळे मी म्हटलं आधी लावूया. आता एका साईडला मी चहा ठेवला आहे, छोटासा दिसत असेल कारण फक्त माझ्यासाठी आणि अतुलसाठीच आहे, बाकी कोण पिणार नाही आहे. तर आल्या आल्या अतुल अजय लागले एका कामाला, कशाच्या तर तुम्हाला सांगते. आता ह्या रूममध्ये शूट आहे, ॲडचा शूट आहे, मग त्यासाठी जरासं स्ट्रक्चर म्हणजे सामानाचं स्ट्रक्चर जरा चेंज करायचं होतं, म्हणून अतुल अजयने काय केलंय, ह्या साईडला बेड ठेवलाय. आधी इकडे होता ना बेड आणि इकडे शोकेस होता आपलं कपाट, तर ते कपाट इकडे चेंज केलंय आणि इकडे बेड ठेवलाय. आणि आता कसं झालंय तुम्हाला मी दाखवते. तर बघा असा बेडरूम आता थोडंसं स्ट्रक्चर चेंज केलंय. हे कपाट इकडे होतं आणि ते आता आणि बेड इकडे होता, मग कपाट इकडे घेतला आणि बेड इकडे बेड इकडे घेतला. शूट होता ऍडचा, त्यासाठी हे सगळं केलंय. आता बघूया परत आणि पहिल्यासारखं होतंय का नाही.
हा असंच ठेवून आता असंच ठेव, कारण की लाईट प्रॉपर मिळते आपल्याला.
असंच हम्म हम्म
तिकडनं पण अशी येते आणि असं इकडं होतं तेव्हा काय होतं, मागं लाईट, मग ते झाकायला लागायचं.
हम्म हम्म तर ह्याचा एक ड्रॉबॅक काय झालाय, एक विंडो आमची झाकली गेली आहे बघा.
हे बरं आहे आता.
म्हणजे तसं ही आपली बंदच राहते, पण आहे आपल्या इकडनं काम चालतंय, एकच विंडो ओपन होते तशी पण, त्यामुळे हाय हे काय झा हे झाकलं, हे पण झाकलं असतं तर मग प्रॉब्लेम आला असता, पण कसं आहे ही साईड झाकली म्हणून बरं आहे. चला तर आता माझा कुकर थंड झालाय आणि आता मी फोडणीची तयारी केली आहे. आणि पालकचा पालक डाळ आता मी जास्त काहीच टाकत नाही, फक्त जिरा लसूणची फोडणी आणि कढीपत्ता एवढंच.
थांब नाही काय.
हे म्हणते का
थांब बरोबर घरात गेले का बघू थांब.
यांचं काय चाललंय बघा, अतुलला आणला होता अर्धा किलो चक्का श्रीखंड करायसाठी आणि त्यात पडली साखर जास्त.
त्यात पडले साखर जास्त. आता उद्या दुकानात जायचं तर जायचं कोण, त्यामुळे दह्याच्या मजा काय
दही असलेला घरात असलेल्या दहीचा उपयोग केला.
आम्ही दह्याचा
जरा जाड करते त्याचं तोंड. हं, आत जाईल, आत चाललंय.
नाही जाणार.
ओके.
ए छोरी, ए छोरी, काय करी रही, काय करी रही,
चाललंय पाण्यात नसेल. मग गिलास करूया. गिलास आहे का?
देख रहे हम.
देख रहे हो,
हा.
बस बस, नको नको करू.
सीखो, देख के सीखो.
नाही नाही थांब, असंच करते, असं करून बांधते.
चला तर मम्मी पप्पा आले आणि सगळ्यांचं जेवण झालं आणि तर आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all.